नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. तर इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज मार्केट आपल्याला गॅप अप ओपन झालं. मात्र त्यापूर्वी मागच्या तीन दिवसामध्ये आपल्याला मार्केटमध्ये काय दिसत होतं, तर मार्क-, मागच्या तीन दिवसामध्ये मार्केटमध्ये आपल्याला एका रेंजमध्ये मार्केट कॉन्सॉलिडेट होताना आपल्याला दिसत होतं. तुम्ही जर इथे काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल मार्केट एका रेंजमध्ये कॉन्सॉलिडेट होतं. तिन्ही दिवस आपल्याला ह्याच रेंजमध्ये आणि ती रेंज हळूहळू हळूहळू कमी होताना आपल्याला दिसत होती. तर अशा वेळेला जेव्हा कॉन्सॉलिडेट होत होतं त्यानंतर आपली अपेक्षा अशी होती की मार्केटमध्ये आता इथून पुढे एक मोठी तेजी होईल. मात्र मार्केटमध्ये आज ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की पहिल्या पंधरा मिनिटातच सेलिंग आलं. हे सेलिंग नॅचरल होतं कारण गॅप अप ओपन होतंय. गॅप अप ओपन झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे साठ ते सत्तर टक्के वेळा आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळतं. इथून आणखीन एक पंधरा मिनिटं सेलिंग झालं, इथपर्यंत सुद्धा ठीक होतं. मात्र ज्या वेळेला ही कॅन्डल तयार झाली त्यावेळेला आपल्याला लक्षात यायला लागलं की काहीतरी वेगळं आहे. कारण साधारणपणे काय होतं, आदल्या दिवशीचा जो क्लोजिंगचा एरिया असतो त्या एरियामध्ये सपोर्ट घेतला जातो. ज्या वेळेला इथे लक्षात आलं की सपोर्ट घेतला जात नाहीये त्यावेळेला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मग त्यावेळेला सेलिंग कंटिन्यू झालं, परत बघू शकता आदल्या दिवशीचा जो लो असतो तिथे सुद्धा आपल्याला एकदा बाउन्स बघायला मिळाला. थोडा वेळ ती पोझिशन होल्ड करण्याचा प्रयत्न झाला, ती पोझिशन ब्रेक झाली. असं करत करत आज खूप मोठं सेलिंग आपल्याला टॉप पासून बघायला गेलं तर आपल्याला साधारणपणे आपण असं म्हणू शकतो की शेहेचाळीस हजार सहाशे पासून आपण इथे खाली चव्वेचाळीस हजार नऊशे पर्यंत, नऊशेच्याही थोडं खाली गेलं होतं, पण एवढं मोठं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालं. आता हे झालं आज, अ, हे एवढं मोठं सेलिंग झालं. आता ह्याचं कारण काय आहे? ह्याचं महत्त्वाचं कारण सध्या क्वार्टर थ्रीचं अर्निंग सीझन चालू आहे आणि त्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला, अ, मार्केटमध्ये खूप व्होलॅटिलिटी बघायला मिळतेय.
आणि काही काही स्टॉकमध्ये खूप चांगला परफॉर्मन्स बघायला मिळतोय, काही काही स्टॉकमध्ये खूप आपल्याला वर्स्ट परफॉर्मन्स बघायला मिळतोय आणि त्याच्यामुळे काय होतंय, मार्केटमध्ये ही व्होलॅटिलिटी आपण बघतोय. आता तुम्ही जर बघितलं तर आज हे सेलिंग कशामुळे आलं, तर ओव्हरऑल सेलिंग जे आलं, इंडेक्समध्ये आलेलं सेलिंग हे मुख्यत्वे करून एक तीन चार स्टॉकवरच डिपेंड होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एच डी एफ सी बँकेनं आज आपल्याला सगळ्यात वाईट परफॉर्मन्स बघायला मिळाला. H D F C bank open झाल्यानंतर खूप मोठं त्याच्यामध्ये पण सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर रिलायन्समध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं, एल एन टीमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. एक I C I C I bank सोडल्यास निफ्टी बँकमधले जेवढे काही इंडेक्स होते त्याच्यामध्ये आपल्याला खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं. तर त्याच्यामुळे मार्केटमध्ये हे आपल्याला कंडिशन झालेली आहे. आता इथून पुढे काय होऊ शकतं हे लक्षात घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आपण विश्लेषण करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची की उद्या बुधवार आहे आणि तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की उद्या बुधवार आहे आणि हा काही शेवटचा बुधवार नाहीये, आपल्याला पुढच्या म्हणजे ह्या महिन्याचा शेवटचा बुधवारीच होणार आहे. मग अशा वेळेला आज उद्या आपल्याला बँक निफ्टीची एक्सपायरी असायला पाहिजे होती, मात्र बँक निफ्टीची एक्सपायरी जी आहे ती उद्या नाहीये. याचं कारण काय आहे ते तुम्ही मला विचार करून सांगायचं आहे की आपल्याला माहिती आहे बँक निफ्टीची जी एक्सपायरी असते ही वीकली एक्सपायरी असते ती बुधवारी असते, मंथली एक्सपायरी असते ती गुरुवारी असते. आता ह्या वेळेला आपल्याला ह्या आठवड्यामध्ये जी एक्सपायरी आहे ती गुरुवारी असणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला जी एक्सपायरी असणार आहे एकतीस तारखेला ही बुधवारी असणार आहे. असं का? जनरली आपल्याला माहिती आहे की शेवटची एक्सपायरी असते ती गुरुवारी होते आणि इतर जे आपल्याला दर आठवड्याला एक्सपायरीज असतात ह्या बुधवारी होतात. मग ह्या वेळेला असं का झालं? मला ह्याचं कारण तुमच्यापैकी कुणाला लक्षात येतंय आणि कोण सांगतंय हे मला चेक करायचं आहे. साधं लॉजिकल कारण आहे, त्याच्या मागे कुठलंही सायन्स नाही, कुठलंही काही बाकी गोष्ट नाही आहे. सहज विचार केला तरी तुमच्या लक्षात येऊ शकेल. तर कृपया कमेंटमध्ये टाईप करून कारण काय आहे हे नक्की लिहा. आता आपण इथे काय केलंय, हे जे एवढं मोठं सेलिंग झालं, आता मी थोडंसं तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. हे जे सगळं सेलिंग झालं, मी काय केलं, इथे हाय मार्क केला, इथे लो मार्क केला आणि फिब रिट्रेसमेंट लेवल काढली. त्यानंतर लो तर आपल्याला मिळालेला आहे. आता वर हाय बघायला गेलं तर आपल्याला काय होणार, सरळ सेलिंगच आलेलं आहे. थोडंसं इथे दिसतंय, थोडंसं इथे आपल्याला बनलेलं दिसतंय, पण हे सगळं बघितलं तर ह्याच्यामध्ये कुठेही आपल्याला फार swing low swing high structure दिसत नाहीये. हे आपल्याला वन वे सेलिंग दिसतंय. मग अशा वेळेला मी काय केलं, हा टॉप मार्क केला फिब रिट्रेसमेंटला, हा लो मार्क केला. आपल्याला खालून वर जात असताना ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल जिथे दिसते त्याच्या जवळपासची राऊंड फिगर मी घेतली आणि ती आपल्याला कुठे मिळाली, पंचेचाळीस हजार तीनशेच्या आसपास. तुम्ही लावून बघू शकता. पंचेचाळीस हजार तीनशेला आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. कशी घेतली हे मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आता मी काय करतो, उद्याच्या बाकीच्या सर्व लेवल एक्सप्लेन करतो आणि काय काय होऊ शकतं हे सुद्धा आपण आता समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर इथे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला वरच्या बाजूची लेवल कशा पद्धतीने मिळाली. पंचेचाळीस हजार तीनशे ही वरच्या बाजूची लेवल आपल्याला मिळालेली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आजचा डे लो जो होता तीच आपण मार्क केली आहे. आता ह्याच्यामध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा घेतली आहे. सेंटर लाईन कुठे येते? साधारण पंचेचाळीस हजार शहाऐंशीच्या आसपास आपल्याला ही सेंटर लाईन येते. आता उद्या जर ओपनिंग आपल्याला फ्लॅट झालं किंवा गॅप डाऊन झालं, गॅप डाऊन होण्याची शक्यता जास्त असते अशा वेळेला, फ्लॅट ओपन झालं आणि जर मार्केटमध्ये पुन्हा सेलिंग येत असेल आणि आपण पुन्हा पंचेचाळीस हजारची लेवल जी आहे ती ब्रेक करून खाली जात असू तर ह्या वेळेला आपल्याला काय होईल, ह्या वेळेला आपल्याला चव्वेचाळीस हजार नऊशे, चव्वेचाळीस हजार आठशे ह्या लेवल तर दिसतीलच बघायला, पण त्याच्या खाली सुद्धा आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. तर त्याच्यामुळे आपण चव्वेचाळीस हजार नऊशेची लेवल जी आहे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल पकडली आहे. तर ती जर ब्रेक झाली तर चव्वेचाळीस हजार आठशे, चव्वेचाळीस हजार सातशे, चव्वेचाळीस हजार सहाशे पर्यंत आपण खाली जाताना बघायला मिळू शकतं. गॅप डाऊन जर ओपन झालं तर एकदा आपण पुन्हा काय होऊ शकतं, समजा इथे कुठेतरी झालं चव्वेचाळीस हजार आठशेला वगैरे, तर एक आपल्याला बाउन्स पुन्हा बघायला मिळेल आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला सेलिंग झालेलं बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. समजा गॅप अप ओपन झालं आणि पंचेचाळीस हजार शहाऐंशीच्या आसपास म्हणजे पंचेचाळीस हजार शंभरच्या आसपास आपल्याला ही सेंटर लाईन आहे, याच्या वरच टिकलं तर काय होईल, तर थोडंसं व्होलाटाईल होऊ शकेल. अगदी पंचेचाळीस हजार तीनशेची लेवल ब्रेक करून टिकायला लागलं तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येईल आणि मग काय होऊ शकतं, पंचेचाळीस हजार चारशे, पंचेचाळीस हजार पाचशे ह्या ही दोन टार्गेट आपल्याला मग बघायला मिळू शकतात. आणि इथे थोडंसं पंचेचाळीस हजार पाचशेला प्रॉफिट बुकिंग आल्यानंतर मग जर परत वर जायला लागलं तर मग पंचेचाळीस हजार सहाशे पर्यंत जाऊ शकतं. तर वर जाण्याची शक्यता कमी आहे, खाली येण्याची शक्यता जास्त आहे आणि आता आपल्याला थोडंसं डीप करेक्शन सुद्धा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय असणार आहे, खरेदीची संधी असणार आहे. तर बजेटमुळे एक फेब्रुवारीला, आता टेक्निकली बघायला गेलं तर एक फेब्रुवारीला यावर्षी बजेट असणार नाही, तर तर त्याऐवजी आपल्याला इंटरिम बजेट असणार, ज्याला वोट ऑफ अकाउंट म्हणतात, तर ते असणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या दृष्टीनं आता प्रॉफिट बुकिंग बघायला मिळते. तर ते इंटरिम बजेट झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मार्केटमध्ये तेजी सुद्धा बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. तुम्ही मला आठवणीनं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की उद्या बँक निफ्टीची एक्सपायरी का नाही आहे. आपण पुढे जाऊया. आता आपण बघूया की निफ्टीमध्ये उद्या कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. निफ्टीमध्ये पण सेम आपल्याला लक्षात येईल त्याच पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झालेली आहे. निफ्टीमधले जे इम्पॉर्टंट लेवल आहेत त्या फक्त समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, बाकी निफ्टीमध्ये सुद्धा बँक निफ्टी प्रमाणेच लक्षात ठेवायचं. मी टॉप आणि बॉटम मार्क केला, ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल जिथे आली त्याच्या जवळची एक राऊंड फिगर घेतली आणि तुम्हाला इथे दिसतंय की आपण ही लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून मार्क केली आहे. ही कोणती लेवल आहे? एकवीस हजार तीनशे पंचवीसची राऊंड फिगर मार्क केली आहे. लो जो होता आजचा तो एकवीस हजार एकशे ब्याण्णव हा आपण खालची इम्पॉर्टंट लेवल म्हणून मार्क केलं. शंभर पेक्षा जास्त जर डिफरन्स असल्यामुळे आपण ही एक सेंटर लाईन सुद्धा काढली. सेंटर लाईन कुठे आहे? एकवीस हजार दोनशे अठ्ठावन्नच्या आसपास आहे. मगाच सारखंच एक्सप्लेनेशन आहे. जर खालच्या बाजूला ओपन झालं आणि पुन्हा एकवीस हजार दोनशेची लेवल ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं? एकवीस हजार एकशे पन्नास, एकवीस हजार शंभर आणि एकवीस हजार पन्नास या तीन लेवल खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. अगदी एकवीस हजार पर्यंत सुद्धा आपण खाली जाताना आपल्याला काही वेळासाठी ती तोडलेली सुद्धा बघायला मिळू शकते जर इथनं खाली जात असेल तर. इथे ओपन झालं, वर जात असेल तर व्होलाटाईल होण्याची शक्यता आहे. गॅप डाऊन ओपन झालं तर एक बाउन्स येण्याची शक्यता आहे. सेम लक्षात ठेवा, जर गॅप अप ओपन झालं आणि वरच टिकलं, आणि टिकलं म्हणजे एकवीस हजार तीनशे पंचवीसच्या वर टिकायला लागलं, ज्या थोडा वेळ राहायला लागलं, तिथनं प्रॉफिट बुकिंग आलं नाही तर काय होऊ शकतं? थोडंसं शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं आणि मग एकवीस हजार तीनशे पंच्याहत्तर, एकवीस हजार चारशे पंचवीस आणि एकवीस हजार चारशे पंच्याहत्तर पर्यंत निफ्टीमध्ये किंमत वर जाऊ शकते. अर्थात वर जाण्याची शक्यता उद्या आत्ताच्या ह्या सगळ्या गोष्टींनुसार कमी वाटते. जाणार असेल तर मी सांगितलं ह्या गोष्टी आपल्याला आणि ही टार्गेट लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. आज सगळ्या इंडेक्समध्ये सेमच आपल्याला प्राइस ॲक्शन आहे, त्याच्यामुळे आपण इथे काय करायचंय, फिन निफ्टीचे मी तुम्हाला इथे चार्ट दाखवतोय, तुम्ही जर पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि तुमचं अनालिसिस सुद्धा मी आत्ता दाखवलं त्या पद्धतीनं करू शकता. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय, त्याचाही तुम्ही पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि त्याचं सुद्धा विश्लेषण आता दाखवलं त्या पद्धतीनं करू शकता. तर इथे तुम्हाला लक्षात येते निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा स्टॉक, ज्याच्यामधल्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि एक तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. मागच्या साधारण एक दीड आठवड्यामध्ये, दोन आठवड्यामध्ये आपण ह्या दोन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण आता लवकरच आपली एक पेड कोर्सची बॅच चालू होती आहे. तर त्याच्या आधी आपल्याला प्रीमियम ग्रुप मध्ये जर जॉईन करायचं असेल तर मोस्ट प्रॉबेबली पंधरा फेब्रुवारीच्या आसपास आपण प्रीमियम ग्रुपमध्ये किंवा फेब्रुवारीच्या आपल्या शेवटच्या पंधरा दिवसामध्ये आपण प्रीमियम ग्रुपमध्ये पुन्हा नव्यानं काही ना काही उपक्रम चालू करणार आहे.
तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट जॉईन होऊ शकता. फक्त तुम्हाला काय करावं लागेल, एक तर Upstox, Alice Blue, Angel One किंवा सॅमको या चारपैकी कुठल्याही एका ब्रोकरकडे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे तुम्ही एक फ्री DematAccount जर ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपमध्ये लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळू शकेल. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक दोन शब्दाचा मेसेज तयार करा आणि हा मेसेज व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर किंवा इथे खाली दिसतो ह्या नंबरवर पाठवा, तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती मिळू शकते. लक्षात ठेवा, हे दोन्ही नंबर फक्त व्हॉट्सअप मेसेजसाठी वापरायचे आहेत. तुम्ही जर ह्याच्यावर कॉल केला तर तो कॉल रिसीव्ह होत नाही, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला पेड कोर्सची बॅच सुद्धा आता चालू झालेली आहे आणि आपल्या सर्वांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळतोय. लवकरच त्याचं पूर्ण टाइम टेबल जाहीर केलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर आपण हे जे दोन कोर्स आहेत आपले, या दोन कोर्सला एकत्र करून कॉम्बो कोर्स आपण बनवलेला आहे आणि ह्या बॅचसाठी आपण फक्त कॉम्बो कोर्सलाच ॲडमिशन देतोय. तुम्ही ज्या वेळेला त्याची जी फी आहे, फी आहे सात हजार पाचशे रुपये, ही फी ज्या वेळेला भरता तर त्यानंतर तुम्हाला लगेचच त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला ॲक्सेस दिला जातो. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. ते व्हिडिओ बघून झाल्यानंतर आपली लाईव्ह सेशन्स असतात ज्याच्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या शंकांची त्या पुन्हा काही कन्सेप्ट समजल्या नसतील तर ते एक्सप्लेन करतो आणि तुमच्या शंकांना उत्तरं देतो. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल आणि त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर मगाशी वर जसं बघितलं तसं पेड कोर्स असा एक मेसेज तयार करा, व्हॉट्सअप मेसेज, आणि हा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरवर किंवा खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून पाठवू शकता. तुम्हाला पेड कोर्सविषयी अधिक माहिती मिळेल. तर हे झाली महत्त्वाची सूचना प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्याला आता स्टॉकचं अनालिसिस करायचं आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. आता इथे मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करतोय, तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम घेऊया. आज मी तुमच्यासाठी काही असे स्पेशल स्टॉक काढलेले नाहीत, ह्याचं कारण तुम्हाला सांगतो. मार्केटमध्ये एवढं मोठं सेलिंग आल्यानंतर जनरली दुसऱ्या दिवशी फॉलोअप येण्याची शक्यता असते, तर ते आपल्याला येऊ शकतं. मग त्याच्यासाठी तुम्ही मी काय करतोय, तुम्हाला काही स्टॉकची आयडिया देतोय. आता सगळ्यात पहिला स्टॉक आज दिसतोय बघा, जो सगळ्यात जास्त पडला, त्याचं नाव आहे झी एंटरटेनमेंट. आता हे झी एंटरटेनमेंट लिमिटेड म्हणजे झीलचा स्टॉक एवढा खाली का पडला, याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सोनी आणि झी टी व्ही या दोघांमध्ये एक मर्जर आणि ॲक्विजिशनची प्रोसेस होणार होती. दोन कंपन्या एकत्र येऊन एक मोठी कंपनी बनणार होती. डिसेंबर दोन हजार एकवीस पासून ते सगळी प्रक्रिया चालू होती आणि आज अचानक सोनी ह्या जपानमधल्या मोठ्या एंटरटेनमेंट कंपनीनं ह्या डीलमधून माघार घेतली आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की झी एंटरटेनमेंट लिमिटेड तर ह्या स्टॉकमध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. आता एवढं मोठं सेलिंग झालंय, हा स्टॉक आणखीन थोडासा खाली येऊ शकतो. साधारण कुठपर्यंत खाली येऊ शकतो तर तुम्ही बघितलं हा जर लो आजचा बनलेला लो जर ब्रेक झाला तर साधारणपणे एकशे चाळीस रुपयापर्यंत, एकशे पस्तीस रुपयापर्यंत आणि तोही जर तुटला तर एकशे चौदा रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येऊ शकतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, वरपासून बघितलंय तर साधारणपणे हा जो स्टॉक आहे झील, हा जो स्टॉक आहे झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेस लिमिटेड, तर ह्या झी नेटवर्कचा स्टॉक तीनशे रुपयाला गेलेला होता आणि तिथून आता एकशे पंचावन्न रुपयापर्यंत आलेला आहे. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के सेलिंग ऑलरेडी होत आलेली आहे त्याच्यामध्ये. तर जर तुम्हाला ह्या स्टॉकमध्ये म्हणजे समजा मला जर ह्या स्टॉकमध्ये इंटरेस्ट असता तर मी काय केलं असतं, हा जो झोन दाखवतोय एकशे पन्नास रुपयापासून एकशे चौदा रुपयापर्यंत, इथे पूर्वी माझी Investment असती तर मी इथे नक्कीच ॲव्हरेज केलं असतं. अर्थात हे मी काही तुम्हाला बाईंग किंवा Investment ची तुम्हाला सल्ला देत नाहीये, गुंतवणूक देत नाही. मी कशा पद्धतीने विचार करतो ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. इथे मला ॲव्हरेजिंग करायला आवडलं असतं. अर्थात मला ॲव्हरेजिंग करायचं तर सगळंच ॲव्हरेज इथे केलं असतं का, असला नसलेला सगळा पैसा इथे घातला असता का, नाही. कारण इथून पुढे काय होणार आहे बघा, निवडणुका येणार आहेत. निवडणुका येणार म्हटल्यावर आपल्याला माहिती आहे बातम्यांना महत्त्व येणार, टी व्ही न्यूज चॅनलला खूप ॲडव्हर्टाईज मिळणार आणि त्याच्यामुळे इथून पुढे हळूहळू झीचा काय होऊ शकतो, शेअरची किंमत वर जाऊ शकते. किती वर जाईल, किती वेळ लागेल हे सांगणं अवघड आहे. पण मी जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असेल, पाच दहा वर्ष अशी माझी जर त्याच्यामध्ये मानसिकता असेल तर ह्या एरियामध्ये मी ह्या स्टॉकला नक्कीच खरेदी करण्याचा विचार करेन. तर हा झाला झीचा स्टॉक. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला बघायची तर हा सगळ्यात मोठा पडलेला स्टॉक आहे. आता सगळ्यात मोठी तेजी केलेला स्टॉक कुठला आहे असं जर तुम्ही बघायला गेलात तर तुम्हाला लक्षात येईल त्या स्टॉकचं नाव आहे सिप्ला. आता सिप्लामध्ये बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल एक खूप गॅपअप ओपनिंग झालं. आपल्याला आदल्या दिवशीचं क्लोजिंग इथे होतं, आदल्या Trading डेचं, दुसऱ्या दिवशी इथे ओपन झालं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल केवढी मोठी गॅप तयार झाली आहे, बरोबर. आणि त्याच्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, पण आणखीन वर जाऊन जवळजवळ सात टक्के वर जाऊन हा स्टॉक क्लोज झालेला आहे. आता हा स्टॉकमध्ये एवढे मार्केटमध्ये एवढं सेलिंग होत असताना सिप्लाच्या स्टॉकमध्ये एवढी तेजी का झाली, तर सिप्लानं क्वार्टर थ्री रिझल्ट डिक्लेअर केला आणि त्याच्यामध्ये त्यांना झालेला जो प्रॉफिट आहे हा अंदाजापेक्षा खूप जास्त झालेला असल्यामुळे लोकांनी काय केलं, ह्याच्यामध्ये खरेदी केलं. तर आता काय होऊ शकतं, आणखीन हा स्टॉक थोडासा वर जाऊ शकतो, थोडंसं आणखीन प्रो एकदा काय होतं की हा आता ब्रेकआउट मिळालाय, ब्रेकआउट झाल्यानंतर थोडा वर गेला, पुन्हा थोडा लेवल टेस्ट करायला खाली. आता हा जो एरिया आहे लक्षात ठेवा, हा जो एरिया आहे हा एरिया आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे, कारण हा गॅप तयार झालेला आहे. खालच्या बाजू खालच्या बाजूला तेराशे चाळीस आहे, वरच्या बाजूला तेराशे अडुसष्ट एकोणसत्तर आहे. म्हणजे आपण असं समजूया तेराशे चाळीस ते तेराशे सत्तर हा आता सपोर्ट एरिया आहे. जर वर गेला पुन्हा इथपर्यंत खाली आला आणि इथून वर जात असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला काही ॲडिशन करता येऊ शकते. तर इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊन जर वर जात असेल तर आपण सिप्ला या कंपनीमध्ये माझ्यासारखा जर व्यक्ती असेल तर मी गुंतवणुकीचा विचार करू शकतो. अर्थात ही सुद्धा मी तुम्हाला अभ्यास कसा करायचा असतो, अनालिसिस कसं करायचं असतं आणि आपलं विश्लेषण कसं करायचं असतं हे शिकवण्याचा प्रयत्न करतोय. ही काही गुंतवणुकीचा सल्ला नाहीये. तर हे झालं दोन महत्त्वाचे स्टॉक, एक एकामध्ये तेजी झाली, एकामध्ये मंदी झाली. आता आपण पुढे जाऊया. दुसरा कुठला स्टॉक आपल्याला दिसतोय तर दुसरा स्टॉक त्याच्यासारखाच आहे, सन फार्मा. सन फार्मामध्ये काय दिसतंय आज बघा, बुलिश एनगल्फिंग झालं, मात्र सन फार्माचा जर रिझल्ट बघितला तर तो कधी आहे, एकतीस जानेवारीला आहे, म्हणजे अजून काही दिवस शिल्लक आहेत. ह्याच्यामध्ये थोडीफार व्होलॅटिलिटी होऊ शकते, पण हा ज्या अर्थी वरच्या दिशेनं ब्रेकआउट मिळालाय थोडासा वर जाऊ शकतो आणि रिझल्टच्या आसपास पुन्हा खाली येताना बघायला मिळू शकतो. ह्या पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, लक्ष ठेवू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला काही स्टॉक बघायचे आहेत. आता दुसरा जर आपल्याला म्हणजे आता तिसरा स्टॉक सांगतोय, जर तुम्हाला न्यूज बेसच, आता हे सगळे न्यूज बेस स्टॉक आहेत, तर तिसरा स्टॉक आहे Petronet L N G. Petronet L N जीचं जर तुम्ही न्यूज बघितली तर त्याच्यामध्ये सुद्धा आज गॅप अप ओपन झालं, तेजी पण झाली, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याचा प्रयत्न झाला आणि जिथे ओपन झाला तिथेच क्लोज झाला. एक डोजी आपल्याला इथे बनलेली दिसतेय. ओके, डोजी कॅन्डल म्हणजे काय, ओ जिथे ओपन झाला तिथेच क्लोज होते, वर आणि खाली असं खूप मोठी आपल्याला त्याच्यामध्ये अं, शेपट्या तयार झालेल्या दिसतात. पण आता इथे काय झालं, हे कशामुळे झालं, तर कतार बरोबर आपल्याला एक डील साईन झालेली बातमी सकाळी आली आणि ती long term L N G खरेदीची डील होती, ज्याच्यामुळे ह्या कंपनीला खूप मोठा फायदा होणार होता. त्यामुळे पेट्रोनेट एल एन जी मध्ये आपल्याला ही तेजी बघायला मिळते. एल एन जी हा जो गॅस आहे हा गॅस खरेदी करणार कतार बरोबर त्याची ॲग्रीमेंट झालेली आहे आणि त्यामुळे हा स्टॉक आपल्याला तेजी करताना दिसतोय. काय होऊ शकतं आता आपल्याला, एक तर आज इथे डोजी कॅन्डल तयार झाली आहे. डोजी कॅन्डल जेव्हा तयार होते तेव्हा त्याचा हाय आणि लो महत्वाचा असतो. ज्या दिवशीनं ब्रेकआउट येईल त्या दिवशीनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. वरच्या दिशेनं आलं तर वरच्या दिशेनं, खालच्या दिशेनं आलं तर इथे एक गॅप तयार झाली आहे, इथे सपोर्ट घेऊन मग जाऊ शकतं. तर आता त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. तर ह्या पद्धतीनं आपण काय करू शकतो, न्यूज बेस्ड स्टॉकचं अनालिसिस करू शकतो. तीन स्टॉक बद्दल मी माहिती सांगितली. आता तुम्हाला एखादा स्टॉक जर बघायचा असेल तर मी तुम्हाला सेलिंगमध्ये एखादा स्टॉक दाखवतो. आता इथे जर तुम्ही बघितलं तर I O C सारखा स्टॉक आहे. काय झालं बघा, एक खूप मोठी तेजी झालेली होती आणि त्यानंतर आपल्याला टॉपला गेल्यानंतर एक बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनलेला दिसला. म्हणजे एक दोन तीन चार पाच, जवळजवळ पाच दिवसात पाच सहा दिवसाची जी तेजी होती ती एका दिवशी आपण सगळी इरेज केली, म्हणजे पुसून टाकली असं आपण म्हणू शकतो. तर त्यामुळे ह्याला थोडासा जर लो ब्रेक झाला तर आता असे बरेच स्टॉक तुम्हाला दिसणार जे टॉप पासून, म्हणजे जे आधीच सेलिंग झाले त्याच्यात इथे सेल करण्यात पॉइंट नसतो, कधीही लक्षात ठेवा. जर आपल्याला टॉपच्या ठिकाणी जर सेल करायची संधी मिळाली तर आपल्याला ते जास्त फायदेशीर असतं. तर त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या स्टॉकवर लक्ष ठेवायचं आहे आणि विश्लेषण कसं करतात ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर हे झाले चार स्टॉक, चार इंडेक्स बरोबर आज आपण चार स्टॉकचं विश्लेषण केलं. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ तुम्हाला मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब बघायला मिळतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.